पेसा क्षेत्रातील उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी विकास भवन समोर nashik जिल्ह्यासह राज्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी आदिवासी विकास भवनवर भव्य मोर्चा काढला. दुपारी मोर्चाकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. दरम्यान आदिवासी बांधवांच्या ठिय्या आंदोलन एक महिलेची अचानक प्रकृती बिघडली. यावेळी कर्तव्यावर असलेल्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी मनीषा सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या महिलेला खांद्यावर उचलून घेतले आहे. पोलीस वाहनापर्यंत पोहोचण्यासाठी बरेचसे अंतर कापले व त्यानंतर पोलिसांच्या वाह-, वाहनाने तातडीने नेऊन रुग्णालयात दाखल केले. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या योगिता फसाले, होमगार्ड पगारे यांनी त्यांना मदत केली. यावेळी पोलिसांच्या खाकी वर्दीतील माणुसकीचे दर्शन महिला कर्मचारी मनीषा सोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घडविले आहे.
परंतु दोन हजार तेरा चौदा साली महाराष्ट्रात पेसा कायदा अंमलात आणला ते आदिवासी समाजाचे नेते आदरणीय मधुकरराव चितळ साहेब यांनी. परंतु त्या पेसा कायद्याचं स्पष्टीकरण केलं आणि पेसा कायदा वाचवण्यासाठी आदिवासी समाजाचे संघर्ष होते आदरणीय जे पी गावित साहेब आणि त्यांचे दोन सहकारी यांनी अन्नपाणी सोडून उपस्थित राहिल्यामुळे नंतर सगळ्यांचं आपण आदिवासी समाजाच्या वतीने टाळ्याच्या गजरात उलगुलान करायचे आहे. उलगुलान जिंदाबाद. आता जाता जाता एकच ही लढाई आता संपलेली नाही माझ्या आदिवासी बांधवांनो. आदरणीय जे पी गावित साहेब सांगतील या दिशेने आपल्याला वाटते. तुम्ही आमच्यात येऊन बोलल्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्यात येऊन तुमचं भाषण खूप ऐकले. आमच्यात बोलण्यासाठी नाही खूप पाठवलं तुम्हाला, आमच्या समाजाच्या बोलण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता फक्त एकच सांगते, मैं थूक नहीं सकता, मैं थूक नहीं थूकता, मैं शौर्याचा.
मिस्टर आहे त्यांचे मिस्टर.
Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik.